दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी जनता इंग्लिश स्कूल व उच्च माध्यमिक विद्यालयात आयोजित सायबर crime चे व युवक युवतींची जबाबदारी व स्वसंरक्षण याबाबत मार्गदर्शनपर कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी मार्गदर्शन करताना शेगर यांनी चारित्र्याची पडताळणी अनेकांना police खात्याकडून द्यावी लागते, मग आपल्या चारित्र्यावर आपलाच विश्वास आहे की नाही असा प्रश्न निर्माण होत असतो. SID, ID, CID अशा विविध शाखातून गुप्तवार्ता जाणून घेतली जाते. समाजात सायबर crime ची प्रचंड उलाढाल होत असते, त्याला कारणीभूत मोबाईल आहे. मोबाईलवरील वेगवेगळ्या ॲपमधून येणाऱ्या ज्या लिंक असतात त्या लिंकची आपण खात्री करून घेतली पाहिजे. मित्रांनो, जीवन फार सुंदर आहे, त्याचा भरभरून आनंद घ्यावा असे सांगत शेगर यांनी आपले मनोगत यावेळी व्यक्त केले.
30,000 कोटी रुपये चोरतात आणि हे पैसे, याच्यातले बहुतांशी पैसे हे टेररिस्ट फंडिंगसाठी वापरतात. तर या सायबर crime ला तोंड देण्यासाठी हा छोटासा माझा उपक्रम सरांच्या योगदानाने आणलेला आहे. सर्वात महत्वाची गोष्ट, सायबर crime कसा होतो आणि कोणाचा होतो? कोणाचा होत असेल? ज्याच्याकडं मोबाईल आहे त्याचा सायबर crime होतो आणि त्यातच ज्याच्या मोबाईलला इंटरनेट आहे त्याच्याशी सायबर crime होतो, दुसऱ्याशी होत नाही. इंजिनची सुरुवात असते. इंजिन असतं ना, जसं गुगल आहे ते इंजिन आहे, ते सर्च करतं, तशी लिंक आहे त्या ठिकाणी जाण्यासाठी तो एक रस्ता असतो. त्या रस्त्याला तुम्ही क्लिक करता, ती लिंक ओपन करता आणि तुमचा अख्खा मोबाईल जसाच्या तसा मिरर होऊन जातो. मिरर म्हणजे डायरेक्ट त्याच्याकडे सगळा ऍक्सेस जातो. सर्व ऍक्सेस त्याच्याकडे गेला तर तुम्हाला काहीच करायची गरज नसते. तो तुमचं व्हॉट्सअप वापरतो, तुमचा फोन पे वापरतो, तुमचं फेसबुक वापरतो, इंस्टाग्राम वापरतो, ट्विटर वापरतो, मेसेजिंग वापरतो, पुण्याचं वापरतो. त्याला गरज पडते कसली नाही. 0 मिनिटात तुमचा अकाउंट खाली करतो. त्याला वापरायचं दुसरं काही गरज नसते, तुम्हाला काही करायचं नसते, त्याला काही पैसे आहेत ते काढून घ्यायचे असतात. त्यामुळं आलेली लिंक ही खात्री करण्याची गरज आहे.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठा विद्या प्रसारक संचालक प्रवीण नाना जाधव होते. मान्यवरांच्या हस्ते सरस्वतीच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य शरद शेजवळ यांनी केले.
ते म्हणाले, समाजामध्ये घडत असलेले मुलींवरील अनुचित प्रकार, त्यांचे वाढते प्रमाण व किशोरावस्थेत मुले मुली भरकटतात हा संशोधनाचा विषय आहे. आपण सर्वांनी मनावर ताबा ठेवावा तर अनुचित प्रकार आपोआप थांबतील. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी आपले मनोगत व्यक्त केले. जाधव यांनी बोलताना सांगितले, चारित्र्य मानवी जीवनातील महत्त्वाचे अंग आहे. नावलौकिक धुळीला मिळत असतो असे सांगत त्यांनी आपले विचार व्यक्त केले. सौ अपर्णा देशपांडे यांनी नवदुर्गेचा मार्ग आचर हे गीत सादर केले. सूत्रसंचालन संतोष कथार यांनी केले तर आभार पर्यवेक्षक रावसाहेब उशीर यांनी मानले. यावेळी व्यासपीठावर मराठा विद्या प्रसारक संचालक प्रवीण नाना जाधव, police निरीक्षक रघुनाथ शेगर, माध्यमिक शालेय समिती अध्यक्ष बाळासाहेब मुरकुटे, उच्च माध्यमिक शालेय समितीचे अध्यक्ष दत्तात्रय जाधव, अभिनव बालविकास समितीचे अध्यक्ष दौलतदादा उखडे, प्राचार्य शरद शेजवळ, बंडूभाऊ भेरे, सेवक सोसायटीचे चिटणीस कृष्णराव मोरे, उपप्राचार्य उत्तम भरसट, पर्यवेक्षक श्रीमती सविता शिंदे, रावसाहेब उशीर, कॉलेज विभाग प्रमुख प्राध्यापक माने, श्रीमती सूर्यवंशी आदी उपस्थित होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.